नगर महानगरपालिकेच्या केडगाव येथील प्रथम ISO मानांकन प्राप्त ओंकारनगर प्राथमिक शाळेत आयोजित बाल आनंद मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी विक्रेते बनत खरेदी विक्रीचा अनुभव घेत 11,500 रुपयांची कमाई केली. पाणीपुरी, पापडभाजी, वडापाव, भेळ, समोसे, मसाला ताक, चकली, पापडी चाट, ढोकळा, लिंबू सरबत, इडली चटणी, शालेय परसबागेतील भाजीपाला, खेळणी इत्यादी स्टॉल विद्यार्थ्यांनी पालकांच्या मदतीनं लावले होते. उपस्थित पाहुणे, विद्यार्थी, पालक, नागरिक यांनी विद्यार्थ्यांच्या स्टॉलवर भेट देत खरेदीचा मनसोक्त आनंद लुटला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भैरवनाथ सायकल सेंटरचे सोमनाथ बनकर होते. पत्रकार अनिल हिवाळे, वाहतूक पोलीस उपनिरीक्षक शमुएल गायकवाड, उद्योजक राजेश मेहता, कुमार आपटे, सप्तरंगचे नंदेश शिंदे, LIC विकास अधिकारी तुषार देशमुख, हितेश कावरे, सुभाष कुबडे, मंगला गायकवाड, विजय घिगे, महानगर न्यूजचे विक्रम लोखंडे, आरोग्य सेविका ज्योती काळे, अनिता घोडके, ॲडव्होकेट उज्ज्वला घोडके, युवराज मोरे यांची कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. भैरवनाथ सायकल सेंटरचे सोमनाथ बरकर यांनी ओम घेवारे या विद्यार्थ्याला सायकल भेट दिली. मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडी यांनी आपल्या प्रास्ताविकात बालानंद मेळाव्याची माहिती दिली. शिवराज वाघमारे यांनी उपस्थितांचा आभार मानले. वृषाली गावडे, प्रियंका लोळगे, पूनम बडे, कवित माघमारे, संध्या तोडमल, पल्लवी भुजबळ, भावना पवार, हेमंत झरेकर, दीपाली साळवे यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
मोबाईल न पाहता, म्हणजे वर्षभर अभ्यास करतात, मोबाईल पाहत नाही तुम्ही, नाही का? त्यामुळे अभ्यासाचा कंटाळा येतो तुम्हाला आणि व्यवहारिक ज्ञान मिळावं तुम्हाला, व्यवहारिक ज्ञान मिळावं. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी स्टॉल लावले आणि जो तो आपल्या पद्धतीने सर्वात जास्त, म्हणजे आपला मालक जशी जाहिरात करेल तसं त्या पद्धतीने त्याला सर्वात जास्त पैसे मिळतील. म्हणजे यातून तुम्हाला काय होईल, व्यवहारिक ज्ञान पण मिळेल आणि शालेय शिक्षणासोबत हे समाजात कसं वावरायचं याचं ज्ञान मिळतंय. आणि कबाडी सर आहेत, वाघमारे सर आहेत, मॅडम आहेत, यांच्या मार्गदर्शन तुम्ही विद्यार्थी चांगले घडतात, तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात यश मिळवतात, विविध स्पर्धांमध्ये तुमचं नाव होतं आहे. आणि या शाळेने आतापर्यंत म्हणजे 10 वर्षांमध्ये जवळपास 12 वर्ष झाले नाही ना, तर म्हणजे सुरुवातीला 4 पट होता या शाळेचा आणि आज 81 पट झाला आहे. म्हणजे 12-13 वर्षात एवढा 20 पटीने शाळेचा पट वाढतोय. म्हणजे ही म्हणजे आपल्या जिल्ह्यातलीच नाही तर राज्यातली एकमेव शाळा आहे की एवढा मोठा पट वाढतोय शाळेचा. आणि याची दखल आयुक्त साहेबांनी घेऊन शाळेला 2 वर्ग बांधण्याचं कबूल केलं आहे आणि ते आता बांधकाम पण सुरू होणार आहे. आणि या शाळेची अशीच निरंतर प्रगती होत राहो या शुभेच्छांसह थांबतो. धन्यवाद.
आणि तुम्हालाही त्याचा आनंद मिळो. पण एक करायचं आहे, जाता जाता त्यातला थोडा भाग आपण पण खायचा आहे बरं का, चालेल ना? सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा. खरोखरच सरकारने एक चांगल्या प्रकारची पद्धत या ठिकाणी सुरू केली की सर्व मुलं त्यांना व्यवहार ज्ञान हे कसं आहे हे याच्यातून समजतं.
आज महानगरपालिका प्राथमिक शाळा ओंकारनगर केडगाव अहिल्यानगर या शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या बाल आनंद मेळाव्यामध्ये विविध खाद्यपदार्थांचे 27 स्टॉल्स विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत. विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचा अनुभव घेता यावा, त्याचबरोबर नफा तोटा या गोष्टी समजाव्यात, त्यांचं व्यावहारिक ज्ञान वाढवावं, गणितावरील ज्या क्रिया आहेत त्या क्रिया त्यांना अधिक चांगल्या पद्धतीने करता याव्यात, यासाठी या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन दरवर्षी शाळेमध्ये केलं जातं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना नाणी नोटा व्यवहारामध्ये कशा वापरायच्या याचा सुद्धा त्या ठिकाणी शिक्षण या बाल आनंद मेळाव्यातून मिळत असतं. त्याचबरोबर दरवर्षी भैरवनाथ सायकल सेंटरचे संचालक सोमनाथजी बनकर साहेब यांच्याकडून एका गरजू विद्यार्थ्याला दरवर्षी सायकल भेट देण्यात येत असते. याही वर्षी विद्यार्थ्यास ती सायकल भेट दिलेली आहे. त्याचबरोबरीने शालेय परसबागेमध्ये जो काही भाजीपाला या ठिकाणी पिकवला जातो त्या भाजीपाल्याची विक्री सुद्धा या बाल आनंद मेळाव्यामध्ये केली जाते. आणि वर्षभरामधून हा जो काही उपक्रम आहे या उपक्रमातून विद्यार्थी खूप सारा आनंद या बाल आनंद मेळाव्याच्या निमित्ताने मिळवत असतात. पालकही अगदी उत्साहाने या बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभागी होतात. त्याचबरोबरीने या परिसरातील नागरिक सुद्धा विद्यार्थ्यांनी बनवलेले जे काही स्टॉल आहेत त्या स्टॉलवर खरेदी करण्यासाठी गर्दी करत असतात. आणि या निमित्ताने जवळपास 15,000ची उलाढाल विद्यार्थ्यांची या बाजारामधून होत असते आणि विद्यार्थ्यांना एक व्यावहारिक ज्ञान तर मिळतंच, त्याचबरोबर एक निखळ आनंद या बाल आनंद मेळाव्यातून मिळत असतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.